तर भावान सीन असा झाला की आपली गाडी पकडल्या, कारण गाडीचा पट्टा आहे वेगळा, म्हणून ट्रॉफिकवाल्याने आपली गाडी काढून घेतलेली आहे. बघू आता काय होतं, कधी सोडतात. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय कवठेमहांकाळ. मी आलो विशालच्या घरी. तर विशाल भाऊ अजून नटायला लागल्यात. <laughs> झालं का नाही भाऊ नटून? कुठं जायचं आपल्याला? कवट्याला.
कळंबीला आणि मग कवट्या.
विशालची मम्मी काय राहिलं?
रुमाल राहिला रे.
रुमाल राहिलाय.
चला.
हम्म. विशालचे फादर आणि विशालची मम्मी. चला जाऊया. आज आपल्याला लय काम आहे. विशाल भाऊची कागद काढायची. कवट्याला जायला पाहिजे, त्याच्या आधीकडे जायचं आपल्याला कळंबीला. त्या दाखला घ्यायचा शाळेचा, त्याला कळंबीला जाऊया. आणि गाडी चालवतो. अरे रेनकोट घेऊया काय? दोन घेऊया की माझ्याकडे आहेत दोन रेनकोट. हा पाच दिवस आला तर चालते मग रेनकोट राहू दे. आमच्या घरला की की दोन रेनकोट आहेत. चालते, रेनकोट घेतो आणि मग जातो. तर भावांनो सध्या रेनकोट घेतलाय आणि आमचे घरचे फॅमिली मेंबर मम्मी पप्पा निवांत दवाखान्याला निघणार आहे. तर आम्ही जातो आता, निघतो. विशाल वाट बघतोय. तर भावानो आता आले कळंबीत आणि आपल्याला घ्यायचं कास्ट व्हॅलिडिटी कार्ड काढायचं विशालचं, आणि त्याच्यासाठी लागणार आहे शाळा सोडलेला दाखला. त्यासाठी आलोय आपण इथं. चला तर आज जाऊया. हे सारखं ना भाऊ, काय आला विषय? हम्म, सर शाळेमध्ये गणपती बसवलाय. इथं आपण थोडं पाय पडूया, कारण की आपल्या इथं बसवला नाही तर त्या मंडळात आपण नाही आहे.
तर लवकर वेळ अगोदर पाच
गणपती बाप्पा मोरया. विशाल
पन्नास साठ
चाचा पार्टी मागायला विशालकडून.
नाही, पन्नास साठ का आणि चाळीस आहे बेचाळीस.
विशालचा पगार येऊ झालाय भवन, बेचाळीस हजार पगार आहे त्याला.
जेवण घेऊन जा.
जेवण मागायला जेवण भेटलं पाहिजे.
हा
चला चाचा.
झालं काय घेतला?
हा घेतला नाही झालं नाही काय अजून काम?
नाही घेतला नाही दाखला.
हा मग तर भावानं दाखला वगैरे घेऊन झालेला आहे. थोडा वेळ लागला तर दाखला भेटलेला आहे भावाला अखेर. आणि आता जायचं आहे कवठे मंकळे.
कवठे मग काय
कवठे मंकळमध्ये भावाचं कार्ड काढायचं आहे. काय काढायचं आहे ह्याचं कास्ट, हा कास्ट व्हॅल्यू काढायचं आहे.
कास्टवाले
आणि निघेल वाटते मला. विशालचे मित्र भेटले आता. एवढा मोठा ब्लॉग होईल काय मला माहित नाही.
घेतली का घेतली
गाडी आहो. तर भावानो आता घेतले आम्ही दाखला, विशालला दाखला भेटलाय शाळेमध्ये. आणि विशाल होता कळमीच्या शाळेत, मी होतो सुरेश शाळेमध्ये. वेगवेगळं होतो. पाचवी नंतर पाचवी नंतर का आठवी नंतर, हा आठवी नंतर वेगळं झालो. आणि आता कास्ट व्हॅल्यू कार्ड काढायला जायचं आम्हाला कवठे महांकाळा. कवठे महांकाळा ते शेवट वीस वीस तीस किलोमीटर आहे. चला आता कवट्यातच भेटू. आधी काय खात नाही, काय नाही, काय नाही, डायरेक्ट पहिला काम करू मग सगळं. तर भावानो पाऊस चालू झालाय, रेनकोट त्याला फायदा झालाय. विशाल आपला रेनकोट घालतोय आणि मी बी आणले, मी बी घालतो. चला तर भावानो दोघांनी रेनकोट घातल्यात आणि आता पाऊस किती बी दे आम्हाला काय गळी नाही. काल लय भिजलो म्हणून आज फुल सेफ्टीनं. हा एवढाच म्हणजे आमचा प्रवास चालू राहील दोघांचा, काय विषय नाही. आज असाच थोडा थोडा पण तर जास्त आहे, काय नाही, एवढा आम्हाला सहन होतंय. हा बघा पाऊस बघा, नुसता पाऊस. अजून आपल्याला जायला अजून अर्धा तास वगैरे लागेल आणि सकाळपासून हेच वातावरण आहे. हा थंडी वाजते बाबा. हो तर भावनो <laughs> भिजत आलोय फायनली कवट्यात. विशाल गाडी चालवायला म्हणून त्याला रेनकोट दिलता. माझा अवतार बघा पूर्ण खाली पायापासून पूर्ण खाली मी मला आहे की बरोबर भिजलो नाही. हे अवतार आहे माझा. आता पावसात पूर्ण पाऊस चालू आहे, पाऊस पूर्ण पावसात भिजत आलोय, तासभर झालं भिजत आलोय, म्हणून मोबाईल काही काढला ना. आणि आता विशाल कुठं काढायचं आहे? आज जायचंय का? ती राहू दे की, घाल की वर. बघ भिजलायस, नीट लावला नाहीस तरी शर्ट भिजलाय काय भेंडी. अरे ते घालूनच चल ना, पॅन्ट फक्त काढ. चला कुठं चाललोय बघूया. तर भावानो आलोय आता महा महा ई सेवा केंद्रापाशी आलोय आपण. आणि पाऊस तर लय आलाय आणि भिजत आलोय. आणि मला काम दिला विशाल न बघा रेनकोट वाळत घालाय, कारण माझी रेनकोट आहे सगळी, मला लक्ष ठेवलंच पाहिजे. उद्या कामाला जाता जाताना बॉम्ब आहे. आणि विशाल तिकडं आहे कास्ट व्हॅलिडेट कार्ड काढतोय आणि ह्याची कागद तर ढीग आहेत, म्हणजे कागद म्हणजे अपाट.
बघू जरा ते दे ते दे बघू जरा.
हा कुठलं ते दे माझ्याकडे काय आहे?
शिव नाही रे.
पिशवी तुझ्याकडेच आहे की बा. हम्म कागद ह्यालाच कळणार कोणते कागद कोणाकडे आहेत. कागद लय लागतात कास्ट व्हॅलिडेटला.
टेन्शन घेऊ नका, निवांत काढ दादा. टेन्शन कसा विषय गडबड.
हुडकल हुडकल निघेल का. चला आपण आपल्या ह्याच्याकडे लक्ष देऊया. वाळली पाहिजेत आणि नीट ठेवायचे आहेत आपल्याला. मी तर पूर्णपणे भिजलो बघा, ते बरं अर्धा भिजलोय कारण की ते तो रेनकोट घातलेला मी, तो इथं वरच येते आणि विशाल गाडी चालवत होता म्हणून त्याला दिलता तो रेनकोट. पूर्णपणे वाळल्यावर बॅगेत ठेवायचा आणि बॅग शाक. चला बघू काम कधी आवरते आपलं. दीड तासानंतर नंबर आलाय. आलतो अकरा वाजता, साडेबारा वाजल्यात. आता फॉर्म भरायचं चालू आहे. मग अजून वीस मिनिट लागतील फॉर्म भराय. मग कामावरून नाश्ता बिष्टा करायला जाऊ. या?
त्याचं लॅमिनेशन
कास्ट व्हॅलिडिटीचं काम आपलं झालेलं आहे, त्याच्यासाठी एवढे आपण खटपट केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आता आपण घरी जायचं आहे, महाप्रसाद खायला.
हा प्रसाद मला वाटलं कुठं हॉटेलला बिटेलला नेऊन जेवायचं. अरे तुम्ही तसं हॉटेलच्या वरचं
हे चांगलं हॉटेलच्या वरती तुला जेवण
त्याचा विषय कसा होतो?
महाप्रसाद चालू आहे कुठे, तिथे जायचं आहे. तिथं जायला तासभर लागेल आपल्याला.
तासभर
आता वाजले ते एक, किती वाजलेत?
एक वाजले.
एक वाजल्यात. सगळी कामं आवरलेली आहेत आणि इथनं आपण निघणार आहे.
वयात जरा अंतर जास्त आहे.
वैताग आलाय बसून परत काय करू. त्यात आणि पॅन्ट ओलली आहे अजून, वाळली बी नाही. थंड वाजायला मला. चला सगळी कामं झाल्यात पूर्ण. एक दोन तास लागले आम्हाला, दोन तास लागले कागदाचे काम करायला. आणि आमचं काम झाल्यानंतर पाऊस चालू झाला आता. खरं पावसाचं आगमन झालं आणि परत एकदा झिरमाट चालू आहे. कशी बशी रेनकोट आणि पॅन्ट वाळवल्या, अजून पॅन्ट वाळली नाही.
गाडी घ्या, असू दे.
गाडी मला चालवायला बोल.
हॉटेल मल्हार आहे तिथे, ते चालेल.
हा हॉटेल मल्हार पाशी काय खायला तेवढंच लाईटली काय तर काय तर घ्यायचं आहे म्हणालाय.
खायच नाही, कागद घ्यायचं.
चला भावान सीन असा झालाय की आपली गाडी पकडल्या, कारण गाडीचा पट्टा आहे वेगळा, म्हणून ट्रॉफिकवाल्याने आपली गाडी काढून घेतलेली आहे. बघू आता काय होतं, कधी सोडतात. भावान ट्रॉफिकवाल्यानं अडवलेलं, कारण की गाडीला आपल्या आहे एस के, बाकीचं गाडीची नंबर प्लेट आहे फक्त कलरसाठी अडवलेली. आणि तास अर्धा तास थांबवलेला आम्हाला. आणि विशालचं थोडं काम राहिले, ते कागद काढलेलं सगळे इथं पोलीस स्टेशनमध्ये जमा करायला कवट्यामध्ये. आणि पाऊस बी आलाय हळूहळू. भोका तर लय लागल्या, दोन वाजल्यात आणि आम्हाला <laughs> जायला वाजणार. बोशेमध्ये जेवण आहे महाप्रसाद. हा केला की व्हिडिओ, केला व्हिडिओ.
हे व्हिडिओ करशील केलंय
बोशामध्ये जेवण महाप्रसाद आहे, तिथं जायचं आणि तिथं जायला अर्धा तास लागेल, म्हणजे अजून दोन तीन वाजता आम्हाला जेवायला. काय तर लाईटली मला चिप्स वगैरे खातो आणि स्टेशनमध्ये जरा येतं काय तर ठोका आणि काय तर भरायला लागेल पैसे, राहू दे, रुपये नाही आमच्याकडे.
तेव्हा इथं आणि काय चांगलं
अवघड आहे. तर भावानो दोनशे रुपयाला कुट्टी लागल्या, ट्रॉफिकवाल्यानं अडवलेलं, माझ्याकडे रुपये नव्हता. विशाल भावानं दोनशे रुपये दिला. तासभर लांबड लावला त्यानं आम्हाला, तासभर. म्हणला जुना दंड आहे, जुना दंड ऐकून माझ्या छातात दुख छाताडात दुखायला लागलं. जुना दंड असा किती आहे मला माहित नव्हतं. गाडी जुनी घेतल्या मी आणि बघू काय ना आता आलोय कागद तेवढं काम करायचं इथलं आणि डायरेक्ट घरी जातोय. चार पाच वाजले घरी जायला. तर भावानो, कवठ्यातली सगळी कामं झाल्यात आणि आम्ही चाललो आता घरी. जाताना पोशामध्ये जेवण महाप्रसाद चालू आहे खायचा. भुका तर लय लागल्यात, त्याच्या आधी हे काय नाही सांगू शकत नाही. चेहरा बघा आमचं काही झाल्यात. चला जेवण भुका लागल्यात, डायरेक्ट मंडळामध्ये गेल्यावर चालू जेवायला. आणक्याच्या मंडळापाशी विशाल खुश. काय वाटलंय पहिला काय विशाल हे म्हटलं काय रे हम्म? काय आंबा? हा श्रीखंड, आम आम्रखंड आहे, आम्रखंड. तर भावानो, आता आम्ही जेवतो, भुकायला लागले. घाल घाल, बस बाबा बस, जरा सोडा मंडळावर ब्लॉग चालू आहे. तर भावानो, भुकाला वाढल्यात लागल्यात आणि ताट वाढलेलं आहे. आम्ही घेतो जेवून, लय भुका लागले, दहा वाजले पण जेवलो नाही. भावानो, आलतो मंडळाला जेवायला आणखी भाऊच्या मंडळात. तर जेवले मस्तपैकी.
कुठं चालले आहेत म्हणलं
सकाळ विशाल भाऊचे कामं बी लय वार वाचाव फिरलोय. तर भावानो, आता ब्लॉग इथं संपवतो.
फिरायला
ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि विशाल भाऊना लय डोकं खाले Hopeless Ritya.
काय? Hopeless Ritya, Hopeless रित्याला सबस्क्राईब करा.
चला भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.